महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
संजय भुजबळांचा फोन आला होता, साहेब असं असं करायचं. मी म्हटलं विचार करून निर्णय घ्या, कारण आता सध्या अधिवेशन चालू आहे, दखल घेतली गेली पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि लोणीकरांनी ते बेताल वक्तव्य केलेलंच आहे, त्याचा तर निषेध संपूर्ण महाराष्ट्रातून झालेलाच आहे. पण त्याच्याकरता व त्यांच्या विरोधात आपण निदर्शनं करू, मोर्चे काढू किंवा अन्य मार्गाने आपल्याला व्यक्त व्हायला अन्य आंदोलनं आहेत.
एक रास्ता रोको करू.
हा, रस्ता रोको करता आला असता, पण उपोषण करणं म्हणजे काय होतं, शासनाने दखल घेतली पाहिजे या संदर्भात.
स्वतःवर
नाही घेतात.
उपोषण हा, शासनापर्यंत ते गेलं पाहिजे, दखल घेतली पाहिजे.
शासनापर्यंत पोहोचलंच नाही तुमचं.
आणि या संदर्भात माझी चर्चा झाली होती संजय भुजबळ यांच्याशी.
जुन्नर तालुक्यापुरतंच झाले. तुमचा हा प्रवास फक्त जुन्नर तालुका, याचा उपयोग काय? त्या माणसाला उगीच तुम्ही वेठीस धरताय. म्हणजे पिंपळेंडी आणि परिसर एवढाच तुम्ही घेतला असा त्याचा अर्थ.
डॉक्टर साहेब, पुणतांब्याला जे आंदोलन झालं,
त्यांनी आता काय केलं आता, ओ डॉक्टर, त्याला ते वाटलं म्हणून त्यांनी केलं ना.
शेतकरी एकत्र आले होते.
त्यांनी काही चुकीचं केलेलं नाही,
त्यांनी काय निर्णय
चुकीचं केलं नाही, पण ते शासनापर्यंत जे पोहोचायला पाहिजे होतं
योग्यच आहे. शासन शासन शासन
पोहोचलं ते पोहोचलं पाहिजे. लोकप्रतिनिधी,
ते पोहोचलं नाही.
दरबारी गेलं पाहिजे.
तालुक्याच्या लोकप्रतिनिधींची हे जबाबदारी होती की हे शासनापर्यंत हे आंदोलन चालले, माझ्या तालुक्यात चालले, माझ्या गावात चालले, हे पोहोचायला पाहिजे होतं, पण ते अद्याप पोहोचले नाही शासनापर्यंत.
जबाबदारी होती.
तालुक्याचे लोकप्रतिनिधी तुमच्या बाजूला नाही. तसं जर असतं तर त्यांनी इथे येऊन भेट दिली असती. तुम्ही का विनाकारण लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी, याचा काही उपयोग नाही. आणि तुम्ही आता उपोषण आहे ना, आमदार साहेब सांगतात स्थगित करा, तसं करा आणि रस्त्यावर या, तिथे जा, याच्यावरती विधानसभेवर तिथे धडक द्या. इथे इथे बसून काय फायदा या गावामध्ये? इथे कोण तुम्हाला, तुम्ही गेलेच नाही तर विचारणार कोण?
नाही सर, असं तुम्ही बोलता ना, ऐका, उपोषण मागं नाही हटणार, उपोषण मागं हटणार नाही.
दादा, आंदोलनाची शासन दरबारी इकडून तिकडून सगळीकडे दखल घेतली पाहिजे, तर ते आंदोलन तुमचं यशस्वी होत असते.
आणि लाईट हो हो
म्हणजे उपोषणकर्त्याचा जो प्रश्न आहे, त्याची तब्येत खालावणे, त्याचं ग्लुकोज लेवल कमी होणे, ब्लड प्रेशर कमी होणे, ही सगळी किडनी आणि लिव्हरवरती परिणाम करणारी साधन आहेत.
ताण येतो ना.
त्याचं होणार आहे. तुम्ही म्हणणार नाही नाही त्याला तो इथंच आला पाहिजे. तो जर 10 दिवसांनी येणार असेल तर तुम्ही ह्या माणसाचं काय करणार? काय करताय काय? म्हणजे नाही 10 दिवस आम्ही नाही हटणार बा. आणि नका हटू तुम्ही, पण तो विचारतोय का तुम्हाला? त्याला विचाराय करता तुम्ही तिथं धडक द्या, रस्त्यावर उतरा. हे तुम्ही तुमचं काय जाता. आमदार साहेबांनी विचारलं, मलाही नव्हतं माहिती की हे तिकडे गेले का नाही म्हणून. मग मला वाटलं गेलं असेल. साहेबांनी विचारलं की तुमचे गेले का तिकडे, खुशाल तुम्ही नाही म्हणताय. आणि मग हे इथलं इथं घोटाळून काय फायदा याचा? या देवळामध्ये तुम्ही जर उपोषण करताय तर मग हे तुमच्याच पुरतं झालं ना.
नाही, पण आता अधिवेशन चालू आहे, निदान अधिवेशनात तरी मुद्दा यायला पाहिजे ना की असं उपोषणाला बसले म्हणून.
तुम्ही काय केले?
बरं, अधिवेशन कशासाठी असतं? जनतेचे प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडल्यानंतर, त्या सभागृहात एकदा अध्यक्षांनी डिरेक्शन दिल्यानंतर गव्हर्नमेंटला ते करायला लागतं ते.
जसा बल्लाळवाडीमध्ये ज्या पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांवरती हे झालं, त्या तो अधिवेशनामध्ये मांडला का नाही विषय?
हा.
मग हा तुमच्याच गावातला विषय ना, मूळ गावातला विषय तो तुम्ही मांडणं करणं होतं.
विशेष म्हणजे तो जो मुद्दा झालाय ना, तो आपला त्या दिवशी आपल्याकडे जो काही अत्याचार झाला का नाही, आलमेचे लोकांचा, त्याच वेळेस हा सुद्धा त्यांच्याकडे आम्ही मेसेज पाठवला, त्यांना फोन सुद्धा झाले, त्याच वेळेस झालेला आहे.
हा हा हा, आलमेचे लोक होते.
मी असं नाही का आमच्या आमदार साहेबांना आपण आम्ही उपोषणाला बसतोय म्हणून, म्हणजे त्यावेळेसच हा विषय झाला होता, तेच मला सांगता येईल.
हा,
ते तुम्ही बसून 4 दिवस झाले, आमदार साहेब ह्या गावचे इथे येऊन झोपतात, जेवतात, त्यांना माहिती नाही म्हणजे कसं काय? आणि त्यांनी तिथं जर मानलं नाही, हे माजी आमदार असून इथं आले आणि आजी आमदार जर इथे येत नाही आणि तुम्ही जर उपोषण करताय, हे सगळं चुकीचं आहे. तुम्ही ही उपोषण मागं घ्या, तुमच्या तब्येतीला हे होईल. तुम्हाला दुसरे माणसं म्हणतील नाही नाही अजिबात नाही, आम्ही हटणार नाही. अरे पण तू हटणार नाही, पण ज्या माणसाला तू डावावर लावले त्याचं काय नाही का? तुम्ही त्या माणसाला डावावर लावले का नाही? तुम्ही मग सकाळी सकाळी संध्याकाळ दुपार तिन्ही वेळेला खाताय.
आमदार साहेब, तुम्ही जरा लक्ष घाला. अजितदादांना आहे ना, उपमुख्यमंत्री त्यांच्या कानावर घाला, हा विषय त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. जरी प्रशासनाकडून गेला नाही तरी आता तुमचं वजन आहे तिथं तुम्हाला मानणार आहे.
तुमच्या शब्दाला किंमत आहे. जरी नाही कोणी म्हटलं तरी तुम्ही सांगू शकता त्यांना.
हा, मग सांगतो ना मी.
आणि एक काम करा बरं का, तुमची 5-6 जणांची समिती नेमा. तुम्ही आता उपोषणाला बसली, त्यांनी सारखा पाठपुरावा करायला पाहिजे. मंत्रालय, इकडं कलेक्टर, प्रांत, अशी कमिटी नेमा, समिती.
नाही नाही, ते काय तिकडे जायचं आणि त्यांनी माफी मागायची.
माफी मागायची.
हा, बाकी काय विषय राहत नाही. माफी मागणं हाच सगळ्यात महत्वाचा विषय. माफी मागितली तुम्ही.
काय संदीप, तुला काय वाटतं?
मला तर आश्चर्यच वाटलं की तुम्ही वर पोचवलंच नाही.
पोचवलेलं आहे साहेब.
पोहोचवलेलं आहे.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना माहिती दिली?
माहिती दिली, येणार ते भेट द्यायला, त्यांच्याबरोबर बोलणं झालेलं आहे.
आता अधिवेशन चालू आहे.
तुमचं जे म्हणणं आहे का बुवा त्यांना कोणी भरवले, ते तसं नाहीये. ते स्वतःच्या मनाने सगळी चर्चा चर्चा करून मग ते अधिवेशनाला याला आंदोलनाला बसले.
नाही, नाही, भरवायचा प्रश्न नाही. तुम्ही त्यांना, मी ते भरवले असं नाही म्हणत.
हा, नाही नाही, तुम्ही काय म्हणता, बाकीचे लोक जेवून येतात तर मग तुम्ही असं राहणार ते तसं काही काळजी 100% आहे, पण
ते काळजीपोटी बोलले.
बाकीचे लोक
काय होतं त्या माणसाला?
नाही नाही, काय होतं मग त्यांच्या हे होतं ना का हे
बरं, जाऊ.
बाकीचे लोक आहेत.
बरं, वरती कळवलं मग त्यांनी हो.
आम्ही नाही घेणार मागं, ते कसं काय?
आमदार साहेबांना सांगितलं ना, मग ते त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे, ते त्याच्यानुसार काय ऍक्शन झाली?
हो. साहेबांबरोबर चर्चा झालेली, ते म्हणले मी भेट द्यायला येणार आहे.
आमदार साहेब, पण अधिवेशनामध्ये विषय मांडायला पाहिजे ना.
अधिवेशन चालू आहे. हो. हो, ती चर्चा झालेली आहे, बोलतो.
चर्चा कधी? काल झाली?
काल काल.
तिथे भेट द्यायला येणार आहेत का तिथे विषय मांडणार आहेत?
नाही, भेट द्यायला येणार.
अच्छा, भेट द्यायला.
इथे एक दिवस आपण जेवलो नाही, संध्याकाळी उपाशी झोपलो तर झोप लागत नाही. यांनी 4 दिवस उपोषण केले आणि आपण काय म्हणतोय, नाही नाही, ते इथं आल्याशिवाय हे आणि ते इथं येण्याकरता तुम्ही त्यांच्याकडे काय प्रयत्न केले? त्यांना तुम्ही सांगितले का? त्यांना म्हणजे त्या माणसाला माहितीच नाही बबन लोणीकरला की आमच्या विरुद्ध इथं
जुन्नर तालुक्यात आमरण उपोषणाला बसलेले आहे.
आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये संघर्ष चालू आहे माझ्या विरुद्ध, हे त्याला माहितीच नाही. 4 दिवस आणि ते माणसाचा उपवास चालूच आहे. मी त्याला डावाला होता का? मी तुमची बाजू घेतोय. तुम्हाला हे डावावर लावायचा प्रयत्न जर झाला तर हे तुमच्या सगळ्या इंद्रियांना
आमदार साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.